जामखेड.
सदरील नान्नज येथे घडलेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत. खरं तर आत्ताच आमच्या काकूंनी आणि महिलांनी सांगितलं, 3 वर्षाच्या मुलीला सुद्धा सोडलं, 3 वर्ष, 5 वर्ष, म्हणजे ह्या अशा हिजड्याच्या आवाला आम्ही नक्कीच सोडणार नाही. ही झालेली घटना, ज्यावेळेस घटना घडली आम्हाला वाटलं फक्त पोरापोराची भांडणं आहेत का काय. पोरांच्या भांडणं चालू झाल्यानंतर महिला घरचे सोडवायला जाते, सोडवायला गेल्या सुद्धा मारहाण झाली. सोडवल्यानंतर त्या महिला सगळ्या दवाखान्यात चालली होती गाडी, दवाखान्यात चाललेली गाडी अडवून मारहाण करण्यात आली. जामखेडमध्ये माझ्या मते ही पहिलीच घटना की घरच्यांवर बी महिलांवर बी अन्याय झालेला. तुमच्या दम आहे तर समक्ष येऊन लढा ना. आंध्रात तुम्ही हल्ले करता, गाडी अडवून हल्ले करता, ही कोणती प्रथा आहे? दलित समाजामध्ये, बहुजन समाजामध्ये 100 गट असू द्या, परंतु हल्ला झाल्यानंतर आम्ही सगळे एकत्र आहोत. या माध्यमातून मी पुढच्या हल्ले करायला इशारा देतो की जर हल्ले दहशतगिरीचं वातावरण जर बंद नाही केलं तर त्याचे गंभीर परिणाम भुगतावे लागतील आणि प्रशासनाने या प्रकरणाची वेगळ्या पद्धतीने दखल घ्यावी, कारण हे साधं प्रकरण नाही आहे. घरच्यांवर हल्ला होतो याचा अर्थ काहीतरी कट रचलेला आहे कुठेतरी. पोरापोरात भांडणं झालं तर ठीक आहे. साहेब, PSI साहेब, चव्हाण साहेब नवीन आले, 2 दिवस झालं, त्यांच्याकडून अपेक्षा आहे की त्यांनी कठोरात कठोर कारवाई करावी. PI साहेबांबरोबर माझं बोलणं झालं, कलेक्टर साहेबांनी मी काही वेळा बोलणार आहे. गणपतीचे बंदोबस्त चालू असल्यामुळे पोलीस प्रशासन थोडं व्यस्त आहे, पण आमच्याकडून बी समाज म्हणून जर काही गरज लागली तर आम्ही नक्कीच त्यांना मदत करू आणि ह्या घटनेचा मी निषेध करतो.
तर साळवे परिवारावर तो हल्ला नसून तर तो खरे तर आंबेडकरी समाजावर तो हल्ला आहे. खरं तर ही जे आरोपी आहेत हे सगळे गुन्हेगारी पार्श्वभूमीतली लोक आहेत हे सगळे आणि एक ठरवून प्लॅनिंग करून तसा तो त्या ठिकाणी हल्ला केलेला आहे. त्याच्यात काही महिलांवर सुद्धा त्यांच्या केसाला धरू धरू काहीतरी मारले गेलेले आहे. त्यांच्यावर अशा पद्धतीने चाकू, कोयते, तलवारी, दांडके अशा हत्यारांचा त्यांनी वापर केलेला आहे. खरं तर वास्तविक पाहता या लोकांना लवकरात लवकर पोलीस प्रशासनानं त्यांना अटक करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत. खरं तर या माध्यमातूनच खरं तर याला वाव मिळाला जातो. जसं नितीन आगीचं प्रकरण असेल, जवखेडा असेल, खरं तर या अशा पार्श्वभूमीतलेच लोक काही या गोष्टीला खतपाणी घालण्याचा प्रयत्न करतात. त्यात नक्कीच मी या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून मी पोलीस प्रशासनाला या ठिकाणी माननीय साहेबांना विनंती करील की या लोकांना लवकरात लवकर त्यांना अटक करण्यात यावी.
परिवारावरती वरती जो भ्याड हल्ला झाला, अनेक प्रकारे त्या ठिकाणी वेगवेगळे विषय त्या आमच्या समाजबांधवाच्या कानावरती येतात. तो हल्ला खरोखरच आगळ्या वेगळ्या पद्धतीने आणि एक कट रचून त्या ठिकाणी हल्ला करण्यात आलेला आहे. हल्ला करत असताना त्या ठिकाणी मुला-मुलांची भांडणं झाली. त्या ठिकाणी महिला भगिनी पण आमच्या त्या ठिकाणी भांडणं सोडण्यासंदर्भात त्या ठिकाणी गेल्या, तर त्यांनी मुलं पण त्यांच्यावर हल्ला तर केलाच, पण मध्ये महिला भगिनी आल्या त्यांना सुद्धा त्यांनी सोडलं नाही, त्यांच्यावर सुद्धा त्यांनी शस्त्रांनी हल्ला केलेला आहे. तर हे जे हल्लेखोर आहेत पहिलेच त्यांच्यावरती अनेक गुन्हे दाखल आहेत आणि ते एक वेगळ्या प्रकारे संघटित असून त्यांना त्यांचा म्होरके आगळ्या वेगळ्या कोणी असतील आम्हाला माहीत नाही, पण येणाऱ्या काळामध्ये कोण असेल त्यांनी समाजासमोर आणि तालुक्यासमोर हे प्रशासनाने त्यांना समोर आणण्याची गरज आहे. आणि ह्या घटनेमुळं समाजामध्ये एक आक्रमकची भूमिका इथं निर्माण झालेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या आता सध्या सणासुदीचे दिवस आहेत, आम्ही प्रशासनाला आम्ही त्यात सपोर्ट करीत समाज बांधव सपोर्ट करून येणाऱ्या काळामध्ये जर त्यात चुकीचं काय प्रशासनाकडून जर काय वाटलं तर आमचा समाज प्रशासनाला पण सोडणार नाही आणि त्या आरोपीला पण सोडणार नाही. हे जी प्रशासन आम्हाला सखोल दक्षता घ्यावी असा मी सगळ्या समाज बांधवाच्या वतीने या ठिकाणी ठामपणे सांगतो आणि थांबतो.
परिवारावर जो हल्ला केलेला आहे त्या हल्ल्यामध्ये साळवे परिवारातील 2-4 व्यक्ती घायल झालेले आहेत. त्यांना त्या व्यक्तींना तलवारी आणि चाकू कुऱ्हाडीने त्यांच्यावर हल्ला झालेला आहे. तर हे असे प्रकार घडू नयेत आणि असे जर प्रकार घडले तर खरोखरच हा जो समाज आहे हा समाज शांत बसणार नाही. कारण जर तुम्ही असं घरात घुसून जर महिलांवर सुद्धा अत्याचार केलेला आहेत आणि त्या ठिकाणी 2-3 महिला सुद्धा हे झालेले जखमी झालेले आहेत. तर हे महिलावर जे असे अन्याय झालेले आहेत आणि 7-8 पुरुषांनी त्यांच्यावर हल्ला केलेला आहे. तर असा हल्ला होऊ नये. तरी मी आमच्या या समाज बांधवाच्या वतीने व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने निषेध व्यक्त करते. आणि जर या हरामखोरांना जर तातडीने अटक नाही केली तर खरोखरच आम्ही या जामखेड शहरामध्ये आंदोलन करू आणि जामखेड बंदचं आम्ही आश्वासन देतो. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने व जिल्हा शाखेच्या वतीने मी आश्वासन देते की आम्ही जामखेड तात्काळ बंद करू जर आरोपींना अटक नाही केली तर.
करा एवढ्या लेकरांना का मारलं बायांना? आज त्या पुरीला मन का नाही, एकीचा हात तुटला, त्यांनी काय लायसन काढलं का बायाला मारायचं? भांडणं होतात मग का बायाला मारतात का? आज त्या पुरीला एक मान करायला नाही जागेवर, आणि वय तरी तिचे 5 तिसरीला पोरग आहे. आज त्या बाईने काय करायचं आयुष्याचं पुढं? ह्यांची झाली मज्जा, दुसरीला हातच नाही, दोन्हीचे दोन्ही बी बाया मारले त्यांनी. मध्ये काय जात नाही का माणूस? जायला पाहिजे मग बायाला का मारता तुम्ही? बायावर हात टाकायला तुम्हाला हिंमत कशी काय झाली? आज ते लेकरं काय बाया रडतात, आज घराने त्यांचा माणूस नाही. एवढ्या चांगली अहो ती बिचाऱ्या गरीब कधी बाहेर नाहीत नाही का पुरी, हा, आणि त्यांच्यावर एवढं मारलंय.
नान्नज येथील साळवे कुटुंबावर जो गावगुंडांनी हल्ला केलेला आहे तो भ्याड असून आम्ही सर्व तालुक्यातील समाज बांधव त्यांचा निषेध करतो. आणि हे जे गावगुंड तयार झालेले आहे या गावगुंडाचा मूळ पोशिंदा कोण आहे त्यालासुद्धा हुडकून काढून यांच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे, पण त्यांचा मूळ जो पोशिंदा आहे त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे अशी मी समाजाच्या वतीने आपल्या पोलीस स्टेशनला सर्वांना विनंती करतो. आणि जे काही आरोपी सापडलेले आहेत आणि काही जे सापडलेले नाहीत त्यांनासुद्धा तात्काळ सापडावं. आणि मुलामुलांची भांडणं होतात सर, पण मधी सोडवायला गेलेल्या महिला भगिनीवर सुद्धा त्यांनी हल्ला केला आहे, तलवारीने हल्ला केला आहे. आताच ह्या ताईंनी सांगितलं की मनकेसुद्धा राहिले नाही महिलांना. तर अशा पद्धतीने ह्यांनी जी ही मारहाण केली ह्यांच्यावर कठोर शासन झालं पाहिजे अशी आमची सर्व जामखेड तालुक्याच्या समाजाच्या वतीने मागणी आहे. आणि यानंतर.